नमस्कार. आज आपण जाणून घेणार आहोत संकल्पाबद्दल. आपण पूजा, व्रत, उपवास, जप, नवरात्री, एकादशी, सत्यनारायण पूजा हे सर्व करतो, पण आपण एक गोष्ट अनेक वेळा दुर्लक्ष करतो, ते म्हणजे संकल्प. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत संकल्प म्हणजे काय, संकल्प का करावा, संकल्प न केल्यास काय होतं, संकल्प कसा करावा आणि संकल्पाचे आध्यात्मिक आणि वैज्ञानिक महत्त्व. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. संकल्प म्हणजे काय? तर संकल्प म्हणजे आपल्या मन, वाणी आणि बुद्धीने ईश्वरासमोर घेतलेला दृढ निश्चय. सोप्या शब्दात सांगायचं तर हे कर्म मी अमुक उद्देशाने अमुक देवतेस अर्पण करत आहे, हे सांगणं म्हणजे संकल्प. संकल्प हा पूजेचा आत्मा असतो. शास्त्रानुसार आपल्या हिंदू धर्मात कोणतेही कर्म संकल्पाशिवाय अपूर्ण मानलं जातं. का? कारण संकल्पामुळे कर्माला दिशा मिळते, देवतेपर्यंत आपली भावना पोचते, फल निश्चित होतं. शास्त्र सांगतं, संकल्पशुद्धीने केलेले लहान कर्मही मोठं फल देतं. आणि जर आपण संकल्प नाही केला तर काय होतं? जर संकल्प नाही केला तर पूजा केवळ विधी बनते, मन इथे तिथे भटकतं, अपेक्षित फल आपल्याला मिळत नाही. म्हणूनच भाव आणि संकल्प म्हणजेच फलप्राप्ती असते. संकल्पामध्ये साधारणतः काय केलं जातं? तर संकल्प घेताना हातात आपण पाणी घेऊ शकतो, अक्षदा घेऊ शकतो, फूल घेऊ शकतो आणि आपल्या नावाचा उच्चार, गोत्र माहीत असेल तर गोत्राचा उच्चार, आपण ज्या ठिकाणी आहोत म्हणजे आपलं स्थळ जे आहे त्याचा उच्चार, काळ, तिथी आणि वार याचा उच्चार आणि आपण कोणत्या देवतासाठी हे व्रत किंवा जप किंवा जे काही आपण करत आहोत साधना, त्याचा कोणत्या देवतेसाठी करतो आहे त्याचं नाव आणि कोणत्या उद्देशाने आपण हे करत आहोत तो उद्देश सांगणं महत्त्वाचं आहे. हे सगळं मनात किंवा शब्दात तुम्ही सांगून ते पाणी, जल आपण तामणात अर्पण करू शकतो. भाषा महत्त्वाची नाही, आपला भाव महत्त्वाचा असतो. ठीक आहे, एकदम सोप्या शब्दात मी तुम्हाला सांगते. आपण असा संकल्प घेऊ शकतो, अमुक दिवशी म्हणजे आज अमुक दिवशी मी अमुक देवतेस ही पूजा, व्रत, जप माझ्या व माझ्या कुटुंबियांच्या सुखशांतीसाठी श्रद्धेने अर्पण करत आहे.
म्हणजे आपण कुठलाही जप करत आहोत, तो जप आपण कुठल्याही उद्देशाने नाही करत आहे, तर आपण तेव्हा काय केलं पाहिजे की देवा, मी हा जो जप आहे मी तुलाच अर्पण करतो, असं आपण करू शकतो. आणि कुठला उद्देश आपल्याला साध्य करायचा असेल तेव्हा आपण त्या उद्देशाची घोषणा देवाला सांगितली पाहिजे. संकल्प म्हणजे आपल्या इच्छाशक्तीची घोषणा असते. जेव्हा आपण संकल्प करतो तेव्हा आपलं मन, बुद्धी आणि ऊर्जा एका दिशेला प्रवाहित होते. यालाच संकल्पशक्ती म्हणतात. आणि हो, संकल्प करताना काय काय गोष्टी टाळाव्यात, तर अविश्वास टाळायला हवा, नकारात्मक शब्दांचा प्रयोग टाळायला हवा, अशक्य अपेक्षा याही टाळायला हव्यात. फक्त दिखावा करू नये. संकल्प हा सौदा नाही, तर ते समर्पण आहे. संकल्प पूर्ण झाला तर देवाचे आभारही मानायला हवे, नम्रता ठेवायला हवी आणि देवापुढे कृतज्ञता व्यक्त करायला हवी. पूजा मोठी असो वा लहान, जर संकल्प शुद्ध असेल तर देव नक्कीच ऐकतात. आणि आजपासून कोणतेही धार्मिक कार्य संकल्पाशिवाय करू नका.